प्रिय मित्रांनो, आज सोमवार दहा मार्च आणि आजच्या दिवशी परमेश्वर मोशेला आपल्या लोकांना सांगण्यास संदेश देतो की जसा तुमचा देव पवित्र आहे तसे तुम्ही पवित्र व्हा आणि स्वतःच्या जीवनाला कोणत्या प्रकारे लबाडी, चोरी किंवा वाईट वासना ह्याद्वारे कलंक लावू नका, तर कोणत्या प्रकारे लोकांवरती जुलूम होईल अशा प्रकारे वागू नका, कारण तुमचा देव पवित्र आहे. आणि शेवटी विशेषतः शुभवर्तमानामध्ये आपल्याला सांगण्यात आलेला आहे, ह्याला कारण काय की आपला न्याय होणार आहे आणि विशेषतः जे चांगले आहेत, मेंढरं आहेत, त्यांना शेरडापासून वेगळं करण्यात येईल आणि जी मेंढरं आहेत त्यांना स्वर्गाचं राज्य मिळणार आहे आणि जी शेरडं आहेत त्यांना तो हाकलून देणार आहे आणि विशेषतः त्यांना नरकाच्या अग्नीमध्ये पाठवणार आहे. आणि म्हणून तो इस्रायल लोकांना सावध करतो आणि त्यांना सांगतो आहे की तुम्ही तुमच्या देवाप्रमाणे पवित्र असा, पवित्र आचरण करा, एकमेकांना मदत करा, एकमेकांना सहाय्य करा, गोरगरिबांची काळजी घ्या आणि त्याद्वारे आपलं जीवन जर आपण पवित्र केलं तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपल्याला खरोखर देव प्राप्त होईल आणि आपण मरेपर्यंत पवित्र राहू शकू.